आ-
लग्न वाज आहे, मा लग्न वाज आहे लग्न.
आ- कुठले सर तुम्ही?
नागपूर.
नागपूर. सो हाय हॅलो नमस्कार, बोले तो राम राम. मी अक्षय बरं तुमच्या पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत पट्ट बैलगाडा शर्यत, म्हणजे आजच्या तीन खेळ, तर तीनही खेळ तुम्हाला दाखवणार आहोत. आणि हे मध्ये आम्हाला दाखवतो, यायला बी दाखवत आहोत.
हाय.
हाय हाय हॅलो नमस्कार. तर चला भाऊ, आज तीन खेळ आहेत आणि आज गर्दी एवढी आहे का बहुत भयंकर म्हणला तर बहुतच भयंकर. ओके, तर बघत राहा. बैलगाडा म्हणलं तर बैलगाडा प्रेमी हे राहतातच नेहमीप्रमाणे. आज सुद्धा आपल्याला मिळालेले आहेत.
आमच्या अक्षय भाऊले चाय दे पहिले,
आणि चाय दे म्हणलं याच्यातच माझे सौख्य समावले.
चाय पहिले दे पहिले.
नाद करती का? आज तीन खेळ होणार आहेत, तर ते कोणते होणार आहेत ते मला माहित नाही, तेवढा शौक नाही, पण जे पटप्रेमी असते त्यांना माहिती असते. तर आपण त्यांना विचारू की कोणता खेळ वगैरे आहे. तर भाऊसाहेब नमस्कार.
नमस्कार.
आज म्हणतात तीन खेळ आहेत, तर कोणते कोणते तीन खेळ आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती द्या आमच्या पटप्रेमींना.
दोन खेळाची तर आपल्याला माहिती नाही आहे, पण अं, जो शेवटचा खेळ आहे तो मकरधोकडा वर्सेस सरांडी.
अच्छा, हां हां,
सरांडी मध्ये आमच्या मामाजीचा बैल आहे, त्याचा अं, तो गेम पाहासाठी आम्ही आलो आहोत इथं.
अच्छा अच्छा, म्हणजे जो चुरशीचा सामना होणार आहे तो एक तिसरा खेळ आहे.
हा हा तिसरा खेळ आहे.
धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. आणि जे दोन खेळ आहेत ते विचारू जर कोणी भेटतील तर. तुम्हाला माहित आहे का भाऊसाहेब?
तावशी विरुद्ध बेलाटी आहे पहिला खेळ.
पहिला खेळ कोणता?
तावशी विरुद्ध बेलाटी
तावशी विरुद्ध बेलाटी पहिला, दुसरा?
आता सुरू होईल. दुसरा
पिंपळगाव विरुद्ध सा नरवे काहीतरी आहे.
नरवे नरवे.
ठीक आहे, धन्यवाद. तर बघत राहा भावांनो आणि बहिणींनो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून टाका. हा हा म्हणते माईक घे म्हणते भजे खातानी.
सोनेगाव, सोनेगाव.
सोनेगावच्या हो म्हणते पेंढरी. ठीक आहे, घेतलो भजे खातानी. ये पैसे से हुए बुलाई हुई भीड़ नहीं है भैया, अपने आप आइए अपने आप, क्योंकि यहाँ पे बहुत बड़ा घमासान. ठीक है, तो देखते रहिए कौन जीतता है या कौन हारता है. तो तर आपण विचारणार आहोत, आता टॉस झालेला आहे पहिला खेळाचा, तर टॉस कोण जिंकला आणि कोण हारला, कोणती दान कोणाकडे आहे, तर हे आपण आता विचारू. ठीक आहे, तर चालू ठेवा आणि बघत राहा. टॉस झाली का भाऊ?
हो भाऊ, टॉस झाली.
कोणता खेळ आहे पहिला?
तावशी आणि बेलाटी.
टॉस कोण जिंकला?
अं, टॉ- टॉस जिंकली तावशी.
हा हा ग्राउंड सांग ना, कोणता कोणते कोणा?
तावशी तावशी लाल, बेलाटी हिरवी.
तावसी लाल, बेलाटी हिरवी.
बेलाटी हिरवी.
ठीक आहे, धन्यवाद. टॉस होऊन आता इथे सज्ज झालेले आहेत. आता झेंडा घेऊन इथे तयार आहेत आणि झेंडा गेल्यानंतर मग त्या दोन्ही जोड्या पुढे निघतील जोड्या. आणि तुम्ही गर्दी बघू शकता, पहिलाच गेम व्हायला सुरुवात आहे आणखी. आणि जे गर्दी आहे ही खूप भयंकर आणि बहुतच भयंकर आज गर्दी आहे, कारण खूप दिवसानंतर आज खेळ होणार आहे आणि एक नाही तर तीन तीन खेळ होणार आहे, त्याच्यामुळे ही गर्दी आहे भाऊ. हे खूप दुरून आलेले आहेत आणि खूप त्रासलेले असे दिसत आहेत, कारण एवढ्या लवकर तुम्हाला यायला नव्हतं पाहिजे असं मला तरी वाटते, पण आता आल्यास तर थांबून जा.
भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यतचे सर्वे सर्वा आपले भाऊसाहेब आलेले आहेत. काय म्हणता पटाबद्दल तुम्हाला काही मत सांगून द्या.
आम्ही म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, तर चॅनलच्या तुमच्या नाव सांगून द्या ना.
भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत.
हा, जो भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत आहे तो चॅनल हा आपला भाऊ चालवते आणि जो पेज पण आहे तो हा चालवते इंस्टाग्रामवर. त्याचा भाऊले चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. ओके, प्रेम पहा तुम्ही भंडारा काय ओरिजिनल काम आहे, नाद करती का पटाचे डाट शौकीन पहा, डाट डाट शौकीन हे पटाचे. हा हा काका पक्का डाट शौक काका, तुला इथे आला असतं पट पाहिलं. आपला क्षेत्र कोणता आणि का कोणता? हा हा बरोबर वाटते का तुला? हा बरोबर नाही वाटत तुला, माहित आहे हा बरोबर नाही तरी आलास.
नाही, येऊन पाहा लागते
येऊन पाहा लागते, गावाच्या वरच्या काम पडते.
गावाजवळच्या काम पडते.
हा भाऊ सोबत आला बा, बडे मिया छोटे मिया. भाऊच्या आग्रहास्तव आपण भाऊकडे आलेलो आहोत. भाऊ कुठल्या गावचे?
तावशी.
तावसी तुमच्या गावचा खेळ आहे ना आज?
हो.
किती आहे?
काय एक खेळ आहे
एक तावसीचा का? आता पहिला आहे का दुसरा?
पहिला.
पहिला जिंकल का तुमच्या गावची जोडी?
आता पाहू आता.
हा, तावसी वर्सेस बेलाटीचा आहे तुम्हाला. हो, तावसीची जोडी इथं पाहिल्या तुम्ही, आता बेलाटीची जोडी दाखवतो, त्याच्यानंतर मग खेळी होईल. ठीक आहे. तर पाहता भयानक गर्दी आहे, जोडी पाहायला पाहा एवढी गर्दी आहे आणि बाहेरचे लोक तर अलगच राहिले.
त्या सांड्या दिसते ना, याल का दणक्यान सांड्याच्या मानानं.
याच्या मानाने ते अर्ध कसं राहतील का?
हो ना.
यायला भगवा बाबाजी बहुत गर्दी करून राहिले, गर्दी करून राहिले म्हणलो. यायला भगवा. चेकिंग चालू आहे भाऊ. चेकिंग म्हणजे कसा विषय आहे, कारण गेम हे बहुत हार्ड राहते, खेळ असतात ना, खेळ अतिशय चुरशीचे आणि अतितटीचे असतात, त्याच्यामुळे चेकिंग ही महत्त्वाची असते. तो कुठला पण खेळ असो किंवा कुठलाही क्षेत्र असो, ठीक आहे. तर त्याच्यासाठी जिथे चेकिंग झालेली आहे म्हणजे ओके आहे सगळं. ठीक आहे, ओके, बघितला, ओके. आणि तुम्ही गर्दी पाहू शकता, आजपर्यंत एवढी गर्दी नव्हती इथे. हा लाल दानीकडचा जो एरिया आहे तो लाल दानीकडचा एरिया आहे, संपूर्ण कव्हर होईल लाल आणि हिरवी दान, हा संपूर्ण लाल दानीकडला एरिया आहे. ठीक आहे, बघू शकता तुम्ही. इकडे आमच्या गावचे लोक सुद्धा आलेले आहेत, म्हणजे पटप्रेमी आहेत हे सुद्धा. गर्दी भरपूर गर्दी आहे. आपल्या मोबाईलने जितकं कव्हर होईल तितकं कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. गर्दी ही भरपूर दिसत आहे. हे हिरवी दान आहे, हिरवी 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 दानीच्या दिशेने सुद्धा बघू शकता गर्दी किती लांबपर्यंत आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त लोक आणि लोकच दिसतात, बघू शकता. ये पैसे देकर बुलाए गए लोग ना, ये अपने आप आए हैं. देखो दोस्तों कितने लोग हैं, अपने आप आए हैं, ये पैसे वाली भीड़ नहीं है.
ये खुद अपने मन से आए वाले लोग हैं. देखो कितने सारे लोग हैं. इतने लोग तो क्रिकेट देखने को भी नहीं आते जितने पट देखने को आते हैं भैया. ये छोटू भी अपने व्हिडिओ देखता बोलते रील पाहिजे का बाबू? बाबाजी पाहिजे का? आवडते का व्हिडिओ? काय नाव तुझं? पूर्ण नाव सांग.
एकांश राकेश खाटे.
कुठे राहते?
नुकाला.
अच्छा, मग संध्याकाळी पाहिजे अजून. हा, ओके. कोणाला आणायला पाहिजे होता? बाबाजीचे फॅन इकडे भरपूर आहेत, पण बाबाजी तुम्ही येऊ नाही शकले. कुठले सर तुम्ही?
नागपूर.
नागपूर. म्हणजे बघू शकता तुम्ही जे पटाचा जो वेळ आहे तो वेळ हो हे तुम हा आमचे फॉलोअर्स आहेत, यांना सुद्धा आम्ही व्हिडिओमध्ये घेतलं. तर पट पासाठी माणूस कुठे किती दूरून येऊ शकते. तसंच हे सर आपले नागपूरवरून आलेले आहेत आणि आपण जवळपासच असतो, त्याच्यामुळे आपण येत असतो. तर तुम्ही सुद्धा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जे भावड पटाचे जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला इथे बघायला मिळतील. जे लाल बटन आहे, बाबाजी सध्या घरी आहेत भाऊ, कारण बाबाजी जर आणला तर त्याच्या मागे चार लोक आम्हाला राहा लागन, त्याच्यामुळे बाबाजीला आणणार आहे. AK Bolte Vlogs, AK Bolte Vlogs YouTube नाही, एके बोलते व्लॉग्स अक्षय करून आहे. जर तुम्हाला उभा राहायचं असेल तर त्या गेटच्या बाहेर राहायला लागते आणि बसायचं असेल तर अंदर यायला लागते. हा, तर म्हणून बाहेर उभे आहे नाही बसल्या. आजोबा घरी नाईन्टी मार्के झोपून गेले.
आम्हाला अक्षय भाऊकडून पास भेटली आम्हाला.
हा, तर म्हणून हे व्ही आय पी पास आहे. अजी हो, कमीच पासतो का जी, म्हणून तर जिवंत आहे. बाबाजी घरी आहे, नाईन्टी मारला आणि झोपला. आजोबा घरी आहे. आ- अ, दारू पेत नको जाऊ मग होते नाही.
खतरनाक खेळ झाला भाऊ, काही सेकंदाचाच फरक होता त्या लाल आणि पांढऱ्या जोडीमध्ये. जे की आता जो लाल गाडा होता तो म्हणजे तावशीवाला, तो जिंकलेला आहे. कोणती जोडी जिंकली का? कुठली होय? तावशी हो ना. तर भाऊ पाहू शकता, मूर्ती लहान कीर्ती महान म्हणता येईल आणि विजय झालेला आहे तो तावसी. तावसी वर्सेस बेलाटीमध्ये जो खेळ होता त्याच्यामध्ये लाल दान म्हणजे तावसी हे जिंकलेली आहे आणि.